सुशिल विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पुष्पस्नेह लॉन, अंत्रोळीकर नगर, ओटगी रोड येथे अखिल भारतीय पातळीवरील वीरशैव कक्कय्या ढोर समाजाचा वधूवर परिचय महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. यंदा मेळाव्याचे चौथे वर्ष आहे. या मेळाव्याचे मुख्य आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सच्चिदानंद वटकर, अध्यक्ष गंगाधर जोगधनकर, उपाध्यक्ष अशोक सदाफुले व रेखा वटकर, सचिव संजय जोगधनकर, सहसचिव सुनील वटकर, संघटक नित्यानंद सोनकवडे व बाबूराव इंगळे, खजिनदार राजेश कटकदोंड, सहखजिनदार आनंद वटकर, कार्याध्यक्ष केशव इंगळे व मनोज वटकर, तसेच वीरशैव कक्कय्या महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संगीता जोगधनकर, छाया वटकर, प्रभावती वटकर, पद्मावती जोगधनकर, नूतन वटकर, कार्यकारिणी सदस्य ब्रह्मानंद दडके, शकुंतला वटकर, दीपक सोनवणे यांनी केले आहे. आमच्या संस्थेतर्फे वीरशैव कक्कय्या ढोर समाजातील इच्छुक वधूवरांचा थेट परिचय करून दिला जातो. त्याद्वारे ते स्वतःच अनुरूप निर्णय घेतात, अशी माहिती सुनील विचारधाराचे संस्थापक अध्यक्ष सच्चिदानंद वटकर यांनी दिली.
या मेळाव्यात एक वैशिष्ट्य म्हणजे भाषण नसतं, सत्कार नसतं, पण थेट परिचय करून देत असताना 12 प्रकारे आम्ही वर्गवारी करतो. 12 वर्ग ह्याच्यामध्ये वधूवरांची वर्गवारी करतो आणि प्रत्येक वधूवर वरांना जे आपल्याला अभिप्रेत किंवा अनुरूप असे वाटतील ते समोर वधू किंवा वर त्यांच्या नजरेसमोर बसणे अशी बैठक व्यवस्था असते. आणि आमच्याकडे असं हॉलवर वर नसतो, डायरेक्ट लॉनवर 15 इकडं 1500 खुर्च्या, इकडं 1500 खुर्च्या आम्ही ठेवत असतो. आणि या ठिकाणी जर एखादं वधूवरांचं असं जर जमत असेल, काही हे होत असेल, काय वधू किंवा वरांना जर प्रायव्हेट बोलायचं असेल तर प्रायव्हेट बसण्यासाठी सुद्धा आम्ही अगदी सेपरेट व्यवस्था केलेली आहे.
या मेळाव्यात महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, गुजरात व परदेशातील इच्छुक वधूवर सहभागी होतील. समाजातील इच्छुक वधूवरांनी या आगळ्या वेगळ्या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन मेळाव्याचे अध्यक्ष गंगाधर जोगधनकर यांनी केले आहे.
वीरशैव कक्कयाचा मेळावा हा 29 डिसेंबर रोजी रविवारी असणार आहे. ते सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा मेळावा असणार आहे आणि सुमारे एकूण आजूबाजूचे विजापूर, कर्नाटक, मराठवाडा यातून जास्त वधूवर मेळाव्यासाठी मुलं मुली येत असतात. जास्तीत जास्त 1000 ते 1200 पालक, वधू आणि मुली पण येत असतात, एकत्र येत असतात, आई वडील त्यांचे.
हा आगळा वेगळा मोठा कार्यक्रम होणार आहे.
आजपर्यंत समाजातील अनेक इच्छुक वधूवरांचे विवाह या मेळाव्यातून जुळले आहेत. सदर मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे वधूवरांचा समोरासमोर परिचय करून दिला जातो, अशी माहिती संस्थेच्या उपाध्यक्षा रेखा वटकर यांनी दिली.
मी एक आवाहन करते की सर्वांनी इथं मेळाव्यासाठी उपस्थित राहणं गरजेचे आहे, कारण की आपला वेळ आणि पैशांचा सदुपयोग होण्यासाठी हा मेळावा निश्चित केलेला आहे. सर्वांना उपयोगी ठरणारा आहे आणि या मेळाव्यामध्ये आम्ही सगळी व्यवस्था करत असतो. सकाळचा चहा, नाश्ता, जेवण आणि संध्याकाळचा चहा अशा पद्धतीने या मेळाव्याचे नियोजन असते. तसेच कॅटेगरी वाईज वर नियोजित वर वधू यांना कॅटेगरी वाईज बसवतो आणि समोरासमोर बसवून त्यांचा परिचय त्यांना स्वतःला करायला लावतो.
संस्थेच्या वतीने इच्छुक वधूवरांची माहितीस्तव परिचय पुस्तिकाही प्रकाशित केली जाते. या परिचय मेळाव्यात समाजातील सर्व स्तरातील वधूवर पालकासह सहभागी होतात, अशी माहिती सुशील विचारधाराचे उपाध्यक्ष अशोक सदाफुले यांनी दिली.
वधू आणि वर एकत्रित आमने सामने बसवून वधू इंजिनियर वधू आणि इंजिनियर वर, डॉक्टर वधू, डॉक्टर वर, नियोजन, बैठक व्यवस्था एक आगळ्या प्रकाराने केलं.
समाजाच्या हिताच्या उद्देशातूनच सुशील विचारधारातर्फे वधूवर परिचय मेळावा घेण्यात येतो. समाजाचा हायटेक पद्धतीचा मेळावा असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा, अशी माहिती संस्थेचे खजिनदार राजेश कटकदोंड यांनी दिली.
आपल्या या वधूवर मेळाव्यासाठी सगळेजण वधूवर हे उपस्थित राहावे, कारण हा वधूवर मेळावा हायटेक पद्धतीने अरेंज करण्यात आलेला आहे. आणि या वधूवर मेळाव्यामध्ये आम्ही सगळ्यांना कुणालाही सत्कार भाषण विहिरीत असल्यामुळं लोकांना जास्तीत जास्त, वधूवरांना जास्तीत जास्त वेळ देता येईल याचं आम्ही प्रिकॉशन घेतलेलं आहे. आणि आम्ही परत दुपारच्या वेळेस सहभोजनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केला आहे समाजाच्या सर्व लोकांनी. त्यानंतर नंतर हा वधूवर मेळावा संपल्यानंतर आम्ही पुस्तकाचं प्रकाशन करत असतो. त्या पुस्तकामध्ये सर्व वधूवरांचे बायोडाटा असतात. तुम्हाला काही त्याच्यात प्रॉब्लेम असतील किंवा काय असेल तर बायोडाटाप्रमाणे तुम्ही नंतर त्याची शहानिशा करून आपल्याला एकमेकाला त्यांना संभाषण करून आपले प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकता.
समाज बांधवांनी वधूवर परिचय मेळाव्यामध्ये बहुसंख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे.